DHAMANGAON एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आदर्श महाविद्यालय येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एक सप्टेंबर बुधवार रोजी अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरातील आदर्श महाविद्यालय व राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्र सेनातर्फे वृक्षारोपण कार्यक्रम कॉलेजच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. या वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये सुरुवातीला माझी वसुंधरा या आशयाची शपथ घेण्यात आली. राष्ट्रीय सेवा योजना व राष्ट्रीय छात्र सेनातर्फे शंभर झाडे लावण्याची संकल्पना Maharashtra शासनाच्या माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत राबविण्यात आली. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी श्रीकांत पाटील, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्रवीण केचे, राष्ट्रीय छात्र सेनेचे अधिकारी ए बी बंड, माजी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नरेंद्र नागपुरे, क्रीडा व खेळ विभागाच्या प्रमुख डॉक्टर एम वाय कोपुलवार उपस्थित होते.
आज आदर्श महाविद्यालयात वृक्षारोपणाचा कार्यक्रम एन एस एस विभागातर्फे उभारलेला आहे. आज शंभर झाडं लावण्याचा मानस आहे आणि दरवर्षीचा प्रोग्राम वेळोवेळी आमच्या महाविद्यालयात होत असतो. ही सुरुवात नाही, याच्या पूर्वीच सुरुवात झालेली आहे. महाविद्यालयामध्ये जवळपास आता मला वाटते सातशे आठशे झाडांचं वृक्षारोपण झालेलं आहे. आणि आता ब्युटिफिकेशनच्या दृष्टिकोनातून पाहिजे त्या ठिकाणी कुठलं झाड कुठे सुशोभित करेल महाविद्यालयाला, या संदर्भामध्ये प्लॅनिंग करून वृक्षारोपण महाविद्यालयात चालू आहे. हे सर्व श्रेय आमच्या N S S, N C C आणि सर्व प्राध्यापकांना जाते. त्यांची टीम हिरिरीने भाग घेतात आणि आमचे एन एस एसचे विद्यार्थी आणि सगळे विद्यार्थी, एक विद्यार्थी एक झाड हा पण एक आमचा मानस आहे आणि त्यांच्याकडून आता ही सुरुवात आहे. प्रत्येक एका विद्यार्थ्यांनी एक झाड लावणे आणि त्याचं संगोपन करणे याचंच आम्ही स्वप्न पाहत आहे आणि ते परिपूर्ती करत आहे. मला आशा आहे की आमचे Patil sir, Nagpure sir, Band sir या कार्यक्रमाला वर्षभरामध्ये वेगळं स्वरूप निर्माण करेल आणि हा हिरवा परिसर महाविद्यालयाचा आणि त्याला म्हणू आपण एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून हा सर्व विद्यार्थ्यांनासुद्धा याचा फायदा होईल.
Salman Khan, Vidarbha news, Dhamangaon railway.